Hey guys, this is Pragati here आणि welcome back to my channel. I hope तुम्ही सर्वजण ठीक आहात, हेल्दी आहात आणि फिट अँड फाईन आहात. सो हा व्हिडिओ राहील तुमच्या डायजेशनबद्दल, तुमच्या पोटाबद्दल, तुमच्या अन्नपचनाबद्दल. So you guys know already that मी एक हेल्थ काउन्सिलर आहे. लाईक मागच्या तीन चार वर्षापासून मी काउन्सिलिंग करते, ज्याच्यामध्ये मी लोकांच्या लाईक लोकांपर्यंत जाऊन त्यांच्या आरोग्याविषयी, त्यांच्या लाईफस्टाईलविषयी लोकांना गाईड करून त्यांना सप्लिमेंट्सचं मी नॉलेज देते. तर याच्यामध्ये माझा एकच पर्पज होता की लोकांना लाईफस्टाईल चेंज करण्याबद्दल किंवा लाईफस्टाईल कसं आपण सुधरवून आपल्या आजारांना स्टॉप करू शकतो किंवा आपल्या आजारांना कंट्रोल करू शकतो, मी हे गाईड करत असते. ओके, आता याच्यामध्ये तुम्हाला जे डायजेशन, तुमचा जो आजार आहे वात, पित्त आणि कफ, ओके, याच्यामध्येच तुमचा आजार असतो. आणि मोस्टली आताचे जे मोस्ट आजार आहेत ते आहेत तुमच्या पित्तांमुळे, ninety nine point nine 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 percent. आता पित्त हे चुकीचं आहे का, पित्त हे वाईट आहे का? बिलकुलच नाही. पित्त खूप गरजेचं आहे तुमचं अन्न पचन करण्यासाठी. पण जेव्हा तुमची पचन क्रिया असते, जी पाचक क्रिया आहे, त्याला जर प्रॉपर एनर्जी नसेल, जर त्याच्यामधून तुमचं अन्न प्रॉपर पचन होत नसेल, तर ते तुम्हाला खूप डिसएडव्हान्टेजेस देतं किंवा तुम्हाला एक आजारांची सुरुवात तिथूनच चालू होते. ओके, आता इंडायजेशनमध्ये काय होतं की मोस्ट ऑफ the time आपण काय करतो, आपल्या खाण्याच्या सवयी या खूप हल्ली एकविसव्या शतकामध्ये खूप बदललेल्या आहेत, राईट. आपण पहिला घरामध्ये जास्त खात होतो आणि बाहेर हलकं खात होतो किंवा खातच नव्हतो मोस्ट ऑफ the time. पण आता असं झालेलं आहे की घरामध्ये कमी आणि बाहेरचं आपण खूप खातोय. ओके, तर माझं मत हे नाही की तुम्ही बाहेरचं खाऊ नये, राईट. डेफिनेटली तुम्ही खा, कारण आपण एन्जॉय करतोय बाहेरचं खाणं हे, म्हणजे मोस्ट ऑफ the time फॅमिलीसाठी, फॅमिलीसोबत एन्जॉय करण्यासाठी इम्पॉर्टंट असतं. पण जेव्हा तुम्ही बाहेरचं खाताय त्याच्यामध्ये तुमचं अन्न पचन होत आहे का याच्यावरतीही फोकस दिला तर ते हेल्पफुल होईल तुमच्या लाईफस्टाईलसाठी, तुमच्या येणाऱ्या आजारांसाठी. येणारे आजार तुम्ही कंट्रोल करू शकता. आता कसं अन्न पचन करण्यासाठी तुम्ही का काय करता, मोस्ट ऑफ the time यूट्यूबवरती काय दाखवलं जातं, तुम्ही गरम पाणी प्या किंवा तुम्ही कोमट पाणी घ्या किंवा त्याच्यामध्ये लेमन स्क्वीज करा आणि ह्या गोष्टी. पण याच्यामुळे पण कधी कधी काही जणांचा जो अन्नपचनाचा जो एरिया आहे, तुमचे जे इंटेस्टाईन्स आहेत, तुमचे जे आतडे आहेत पोटाचे, ते खूप जड होतात आणि तुमचं अन्न हे खूप घट्ट बसलेलं असतं. त्याच्यामुळे लुकवॉर्म वॉटर जरी तुम्ही पिलं तरीही तुम्हाला काही इफेक्ट होत नाही, राईट. मग त्याच्यामध्ये तुम्ही काय करू शकता, लाईक जे तुमचे नॅचरल घरच्या पद्धती आहेत, घरेलू जे नुस्खे असतात आपले, आपण फॉलो करतो. आपल्या सिनियर्सकडून, आपल्या आजी आजोबांकडून ह्या काही गोष्टी आपण शिकलेलो आहोत, राईट. पण त्याच्याही अगोदर जो आपला आयुर्वेदा आहे, आयुर्वेदा काय म्हणतो की तुमचं अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, राईट. तुम्ही सकाळी हंड्रेड पर्सेंट जेवा, त्याच्यानंतर दुपारी साठ टक्के आणि रात्री चाळीस टक्के. पण आपण ह्याच्यामध्ये उलट करतोय, राईट. तर इंडायजेशनला आता आपण सिक्युअर कसं करू शकतो? आता माझ्या मागच्या चार पाच वर्षाच्या हेल्थ काउन्सिलिंगच्या करिअरमध्ये मोस्ट ऑफ the time माझ्याकडे पेशंट्स येत होते जे पित्त प्रकृतीचे होते, ज्यांना पित्ताचा खूप इश्यू होतो. आणि काही केसमध्ये आता पित्त होण्याचे एक कारण नाही आहे की तुम्ही चहा घेताय, तुम्ही मसूर डाळ खाताय, तुम्ही वांगे बटाटे भरपूर खाताय, फक्त हे एकच कारण नाही. आता जेव्हा माझ्या पुढे असे क्लायंट्स येत होते, कस्टमर्स येत होते, पेशंट्स येत होते जे म्हणत होते मॅडम आम्ही चहाच घेत नाही. सो I was like भाई चहा पण हे घेत नाहीत, मग पित्त होते कसं, राईट. आता इथे काय होतं की तुम्ही जो सकाळचा तुमचा रुटीन आहे त्याच्यामध्ये तुम्ही अन्न खात नाही, तुम्ही उपाशी पोटी घराच्या बाहेर पडताय. तर जेव्हा सूर्य येतो आणि सूर्य मावळतो, ह्या दोन टायमाला जी मोस्ट ऑफ the लोक चहा पितात, ओके, मला माहिती की आता चहाप्रेमी खूप ओरडा त्यांचा भेटेल मला, पण जे दुधाचा चहा आपण घेतो त्याच्यामुळे एन्झाईम्स क्रिएट होतात आपल्या पोटामध्ये आणि मग पित्त प्रकृती ही खूप उसळायला चालू होते आणि तिथेच तुमच्या आजारांची सुरुवात व्हायला चालू होते. And that you have to accept, okay. Now तुम्ही जेव्हा सकाळी तुमचं पोट जेव्हा उपाशी असतं, आपण जेव्हा उठतो, राईट, आपल्या ब्रेकफास्ट करतो, फास्टला आपण ब्रेक करतो, राईट, त्यावेळेस तुम्ही पोटभर जेवलात तर it will be very much helpful to your health definitely. कारण जेव्हापासून मी हेल्थ काउन्सिलिंग स्टार्ट केली तेव्हापासून मी घरामध्ये पण हा रुटीन सेट केला होता, पण इन बिटवीन काही क्रायसिसमुळे तो ब्रेक झाला आणि ज्याच्यामुळे लाईफस्टाईलमध्ये खूप मोठे चेंजेस यायला लागले. ओके, जर तुम्ही सकाळी जेवायला चालू कराल डेफिनेटली तुम्हाला हेल्थ इफेक्ट, हेल्थवरती तुमचा चांगला इफेक्ट व्हायला चालू होईल. दुपारी सिक्स्टी पर्सेंट जेवायला चालू करा, पण आता मोस्ट ऑफ the time आपण बाहेरचं जेव्हा खातो त्याच्यामध्ये मी तुम्हाला सजेस्ट करेन फ्रूट्स खायला स्टार्ट करा, नारळ पाणी प्यायला स्टार्ट करा. आता माझा एक डिसएडव्हान्टेज हा आहे, I love Cadbury's, I love chocolates, ज्याच्यामुळे वेट गेन होतं हेही नक्कीच, आणि साखर ही खूप हानिकारक आहे आपल्या शरीराला. पण त्याच्याच ठिकाणी जर तुम्ही फ्रूट एक अल्टरनेट वेजमध्ये, तुम्हाला भूक लागते, तुम्ही अल्टरनेट वेजमध्ये नॅचरल गोष्टी खायला स्टार्ट करा. आता इंडायजेशनमध्ये पित्तामध्ये काय होतं की तुम्हाला उलटी यायला लागते, तुमचं अन्न पचन होते. खूप ठिकाणी मी बघते ज्यांचं पोट जड वाटतं त्यांना वाटतं की मला भूत लागलेलं आहे, पण असं काही नसतं. तुमचा जो पचनक्रिया जो आहे त्याला स्ट्रॉंग जर करायचं असेल तर तुम्ही डायजेशन करण्याच्या प्रक्रियेकडे तुमच्या लक्ष द्यावं लागेल. ओके, आता मी पित्तासाठी आणि इंडायजेशनसाठी ज्या तीन सप्लिमेंट नेहमी लोकांना सजेस्ट करत असते त्या म्हणजे आहेत आपल्या, पहिली आहे जी आहे आमला, आवळा. आवळ्यामध्ये काय असतं की हा एक खूप बेस्ट प्रॉडक्ट असतो आपल्या शरीरासाठी, आपल्या पित्तासाठी. आवळा खाल्ल्याने पित्त प्रकृती तुमची कंट्रोलमध्ये येते. त्याच्यानंतर ॲलोवेरा, कोरफड. कोरफड हे तुमच्या पोटाला थंड करतं, एक कामनेस देते, एक शांतता देते तुमच्या पोटात. आणि त्याच्यानंतर नीम, जो तुमचा कडवटपणा आहे त्या लिंबामुळे तुमचा कडवटपणा कंट्रोलमध्ये होतो. आता हे तर शक्य नाही आहे की आपण कच्ची कोरफड खातोय किंवा लाईक आवळा खाणं पण most of the time <laughs> possible नाही आहे. म्हणजे तुम्ही एक दोन वेळा तुम्ही खाऊ शकाल पण कंटिन्युअली तुम्ही नाही खाऊ शकत. त्याच्यानंतर लिंबाचा पाला तर oh my gosh, it's very like हे खूप कडू असतं, बिटर असतं. मग याच्यामध्ये तुम्हाला सबस्टिट्यूट म्हणून आपण खातोय तेच, आपण आवळा खातोय, आपण आवळा कोरफड आणि आपण लिंबच खातोय, पण एक दुसऱ्या फॉर्म्युलामध्ये आपण सप्लिमेंट फॉर्म्युलामध्ये यांना कन्झ्युम करतो. ठीक आहे, आता ही जी आहे आपली आवळ्याची सप्लिमेंट, ठीक आहे, सॉरी ॲलोवेरा आहे हा, कोरफड. ओके, हा प्रॉपर कोरफड टेस्ट लागतो तुम्हाला, कारण ज्या सप्लिमेंट्सचं मी तुम्हाला नेहमी सजेस्ट करते, प्रमोट करते, ह्या मी स्वतः यूज करते आणि डेफिनेटली मी जेव्हा स्वतः यूज करते तेव्हाच मी लोकांना सजेस्ट करत असते आणि मी तेच करते मागच्या चार पाच वर्षापासून. आणि हे आहे लिंब, तुमच्या लिंबाची जी सप्लिमेंट आहे याच्यामध्ये ॲक्च्युली ऑइल फॉर्मॅटमध्ये आहे. इवन तुमच्या स्किनला जर रॅशेस होत असतील, जे मला मध्ये रिसेंटली होत होते, so I use to apply this neem oil on my face, कारण रॅशेस जे आहेत तुमचे, तुम्ही लिंबाचा पाला तर घासू नाही शकणार, हा इन केस तुम्ही घासू शकाल, but every day it it's not possible. आणि त्याच्यानंतर हा जो आहे तुमचा, हा आहे आवळा. हा डिट्टो तुम्हाला आवळ्यासारखा टेस्ट लागतो. आता बघा, रोज आवळा, कोरफड आणि लिंब खाणं हे शक्य नाही आहे, तर तुम्ही एक दोन एक दोन ह्या सप्लिमेंट्स घेतला तर डेफिनेटली तुमचं अन्नपचनही चांगलं होईल. हां, मी हे सांगेल की ह्या प्रॉडक्ट्सची तुम्ही हॅबिच्युअल नाही होणार. हॅबिच्युअल म्हणजे तुम्हाला सवय नाही लागणार ह्या प्रॉडक्ट्सची, तर त्याचं टेन्शन घेऊ नका आणि हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आहे ह्या प्रॉडक्ट्सची. Definitely go and buy this products now. आणखी काही अधिक इन्फॉर्मेशन हवी असेल माझ्या नंबरला आत्ताच कनेक्ट करा. तो नंबर हा तुम्हाला चांगल्या माहिती देण्यासाठी आहे, टाइमपास करण्यासाठी नाही. So please take care of that also. Hashtag happy healthy family. Thank you so much.